स्वप्नच मोठी नसावी तर ती स्वप्न पूर्ण करण्याची जिद्दही मोठी असावी, असा विचार मनात ठेवून मुंबईचा आई आणि मुलगा चालवतात आपला पारंपरिक व्यवसाय. पारंपरिक व्यवसाय म्हणजेच या व्यवसायाची सुरुवात झालेली 1960 साली. म्हणजेच या आहेत मेघाताई आणि मेघाताईच्या सासूबाईंनी चालू केलेला हा व्यवसाय म्हणजेच पुरणपोळीचा व्यवसाय. मेघाताईंच्या सासूबाईनंतर आता तोच पुरणपोळीचा वारसा मेघाताई आणि त्यांचा मुलगा हर्षल पुढे नेत आहे. पुरणपोळी म्हणजे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती. घरी सण असला की पुरणपोळीचा बेत असतोच, पण आता सणावाराची गरज नाही आहे. जे पुरणपोळी लवर आहेत आणि ज्यांना पुरणपोळी सगळ्यात जास्त आवडते ते आपल्या आवडतीची साजूक तुपातली पुरणपोळी पुरणपोळी पॅन्ट्रीतून मागवू शकतात. म्हणजेच आपल्या मेघाताईंच्या हातची जबरदस्त पुरणपोळी तुम्हाला खायला मिळणार आहे, ती पण एकदम गरमागरम. साजूक तुपातली गरमागरम पुरणपोळी तर तुम्हाला इथे मिळणार आहे, पण दिवाळीतला खमंग फराळ सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. म्हणजे दिवाळीतला तुमच्या आवडतीचा फराळ खाण्यासाठी आता तुम्हाला दिवाळीपर्यंत वाट बघायची गरज नाहीये, कारण की मेघाताईंच्या पुरणपोळी पॅन्ट्रीमध्ये तुम्हाला मिळणार आहे खमंग चिवडा, भाजणीची चकली, शंकरपाळ्या, करंजा, चिरोटे, तसंच शुद्ध तुपातले वेगवेगळ्या प्रकारचे लाडू, तसेच संकष्टीसाठी तुम्हाला उकडीचे आणि तळलेले मोदक सुद्धा इथे मिळणार आहे. चिरोटे बनवायला खूप इझी आहे, पण त्याची पद्धत थोडीशी युनिक आहे. चिरोटे हे खायला खूप कुरकुरीत लागतात आणि चिरोटे बनले ना की एवढे जबरदस्त लागतात ना की तुम्ही एक चिरोटे खायच्या ऐवजी पूर्णच्या पूर्ण प्लेट संपवून टाकाल. इथे ताईंनी चिरोटे तळायला टाकलेले आहेत शुद्ध घीमध्ये. माझे तर सगळ्यात जास्त फेवरेट आहे चिरोटे, कारण की त्याच्यावरची डिझाईन आणि त्याचा कुरकुरीतपणा इतका जबरदस्त असतो ना की फराळामध्ये मला सगळ्यात जास्त चिरोटे आवडतात. पण तुम्हाला माहिती आहे का चिरोट्याची खरी गंमत काय? चिरोट्यावरती थोडी साखर भुरभुरली जाते, जेणेकरून त्याला गोडपणा येण्यासाठी. तीच खरी गंमत आहे या चिरोट्यांची. मेघाताईंकडे तुम्हाला मिळणार आहे ड्रायफ्रूट लाडू, हलीम लाडू, रवा लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, मेथी लाडू, ते पण एकदम प्रीमियम क्वालिटीचे आणि साजूक तुपातले. इथे आपली आतुरता संपलेली आहे आणि इथे चिरोटे तळून झालेले आहेत. बघितलं, चिरोटे दिसायला एवढी जबरदस्त दिसतात आणि त्याची शोभा वाढवण्यासाठी वरून आलेली आहे ती पिठी साखर. साजूक तुपातली पुरणपोळी आणि प्रीमियम क्वालिटीचा खमंग फराळ बघून जर तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर तुम्ही वाट कसली बघतायत? लवकरात लवकर आपल्या आवडतीचा फराळ आणि पुरणपोळी ऑर्डर करा झोमॅटो, स्विगी, विफास्ट वरून, फक्त पुरणपोळी पॅन्ट्रीमधूनच. इथे आपली आतुरता संपलेली आहे आणि इथे तयार झालेली आहे आपली पुरणपोळी. मेघाताईंची साजूक तुपातली पुरणपोळी दिसायला एवढी जबरदस्त दिसते, तसेच ह्याच्यामध्ये 80% पुरण जातं आणि ह्या पुरणपोळीची शेल्फ लाईफ आहे ती 5 ते 6 दिवस. पुरणपोळीच्या एका बाईटमध्येच मला माझ्या आजीची आठवण आली, कारण की एवढी जबरदस्त पुरणपोळी फक्त तीच बनवायची. त्यानंतर मी टेस्ट केले त्यांच्याकडचे चिरोटे, ते दिसायला ते एवढे जबरदस्त दिसत होते आणि माझे फेवरेट आणि एवढे खायला कुरकुरीत की चिरोट्याच्या पहिल्याच बाईटमध्ये मी सरळ ढगात गेले, एवढी बेस्ट टेस्ट होती. सातपाकी करंजी खायची तर फक्त मेघाताईंच्या हातची. एवढी कातील होती ना करंजी की मी त्या करंजीच्या अक्षरशः प्रेमातच पडले. त्यानंतर मी टेस्ट केले त्यांच्याकडचे साजूक तुपातले लाडू, ज्याच्यामध्ये मेथी, डिंक, बेसन, रवा, ड्रायफ्रूट लाडू. पण मी टेस्ट केलं त्यांच्याकडचा युनिक असा हालीम लाडू, जो चवीला एकदम जबरदस्त होता आणि त्यांच्याकडे तुम्हाला तसं चिवडा आणि शंकरपाळ्या सुद्धा मिळणार आहेत. मग वाट कसली बघताय? आताच ऑर्डर करा साजूक तुपातली पुरणपोळी आणि प्रीमियम क्वालिटीचा फराळ फक्त पुरणपोळी पॅन्ट्रीमधून.